निकाल यावेळी वेळेत लागेल की आणखी आपल्याला गरज असेल वेळेची?
नाही, मला काही अडचण दिसत नाही आहे. मला वाटतं वेळेत निकाल द्यायला काही अडचण येणार नाही.
उद्यापासून आमदार अपात्रतेबाबत पुन्हा एकदा सुनावणी सुरू होणार आहे. राष्ट्रवादीच्या आमदारांची सुनावणी असेल, कशी सुनावणी असेल, कसं वेळापत्रक असेल?
ते आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अपात्रतेच्या याचिका विधिमंडळातील अध्यक्षांच्या कार्यालयात दाखल केल्या गेल्या आहेत. या संदर्भात जी सुनावणीची प्रक्रिया चालू करायची आहे ती उद्यापासून चालू होत आहे. उद्या सुनावणी घेऊन ह्या पुढची जी प्रक्रिया असेल ती चालू करण्यात येईल आणि सर्वोच्च न्यायालयाने जे आदेशात मुद्दत दिली आहे त्या मुद्दतीत हा निर्णय घेण्याचा पूर्ण प्रयत्न माझ्याकडनं होईल.
का शिवसेनेसारख्याच राष्ट्रवादीच्या याचिका मर्ज केल्या जातील?
अशा अनेक याचिका दोन्ही बाजूंकडनं आलेल्या आहेत, दोन्ही गटांकडनं आलेल्या आहेत. त्यामुळे या याचिकांसंदर्भातला क्लबिंगचा निर्णय असेल अथवा सुनावणी कुठच्या पद्धतीने घ्यायची हा निर्णय असेल, हे सगळे बाबींवरती उद्या आम्ही दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेऊ आणि त्यानंतर पुढचा निर्णय घेऊ.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.